आता उग बघा रसिक बांधव, उगच बघा. आता चिमणी गाणं हे महिलांचा प्रकार आहे, महिलांच्या आवडीचा आहे. तुम्ही का म्हणून खुश व्हायला आलात रे? तुम्हाला आवडतं चिमणीचं गाणं? मस्त आहे गाणं. यांना कशामुळे आवडतंय माहितीये का? यांचं पूर्ण गाण्यामध्ये एकाच कडव्याकडे लक्ष असतं यांचं, लेकरांचं, पोरांचं. ती कोणतं?
ज्याची होती त्यानंच नेली.
बा, एवढ्या गाण्यासाठी त्यांना अख्खं गाणं ऐकावं लागतंय. महिला मंडळ जोरदार टाळ्या. इकडे आपल्या चिमणीचा मरणाचा वनवास व्हायला लागलाय, रडायला लागली, सासरवास व्हायला लागलाय, तरी ह्यांना काही घेणं देणं नाही. बघा ऐकूया, चिमणी कोणा कोणाला मुलगी आहे हात वर करा. रसिक बांधव, कोणा कोणाला पोरगी हात वर करा बरं. कोणा कोणाला पोरगी, कोणा कोणाला आहे? हात वर झाले पाहिजे हात. ज्याच्या घरात बेटी त्याच्या घरात धनाची पेटी. महिला मंडळ तुम्ही हात वर करा. बापरे, इकडं तर जास्त संख्या आहे मुलींची, इकडं तर कमी झाले हात. असो, म्हणून लेकी मातीचा जन्म म्हणजे काचाच्या भांड्यासारखा. लेकीचं जर चांगलं झालं तर आई बापाला झोप लागते, आणि लेकीचा जर नवरा लाल डोळे करणारा पिदाडा जर भेटला तर आई बापाला झोपच लागत नाही. ज्यांनी पाहुणे आणले पहिलं त्याला शोधतात ते आणि म्हणतात, या मुर्द्याने आमचं घर दाखवलं ना, आम्हाला माहित नव्हतं ते. असं होतं. म्हणून चांगलं केलं तर देवाने केलं आणि वाईट केलं तर माणसाने केलं असं म्हणतात. पण करून जरी दिलं चांगलं तरी उपकार न ठेवणारे सुद्धा माणसं आहेत. म्हणून मला म्हणायचं आहे, ला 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 रत्नासारखी जतन केली मी, रत्नासारखी जतन केली. ओ ताई, वरमाई म्हणते, अहो चिमणी माझी तोडू नका.
गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, आहा चिमणी माझी उडून गेली. मी रत्नासारखी जतन केली, अहो रत्नासारखी जतन केली. या ठिकाणी बघा, सप्टेंबर चालू आहे नाही का, है का नाही? आणि सप्टेंबरच्या नंतर ऑक्टोबर असतो ना, मग सप्टेंबर ऑक्टोबर पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगते, आता ज्यांना या गोष्टीचा आनंद आहे त्यांनी टाळीच वाजवली पाहिजे. पुढच्या महिन्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांच्या हस्ते मला पुरस्कार जाहीर झाला आहे मुंबईला, आणि येत्या 21 तारखेला माझा गरीब माणसाचा सन्मान त्या ठिकाणी होणार आहे. माझ्यासोबत माझा पूर्ण परिवार असेल आणि हे गाणं त्यांच्या समोर मला गायची फरमाईश आहे, म्हणून मग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. चलो आहा, दारात सभा मंडप सजलेला आहे, तुमच्यासारखे पै पाहुणे सज्जन श्रोते बसलेले. पोरगी नवरी आहे आणि आईकडे पाहत आहे आणि म्हणते मुलगी नवरीबाई म्हणते, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी ती माय रडते पदराला धरून. आणि काय म्हणते, माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून, माझी हरण चालली कळप सोडून.
वारा गोला वर्षावाला. ओहो. लेक भरल्या डोळ्याने आईकडे पाहते आणि म्हणते, आई म्हणते लेकीला, काय म्हणते आई? जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी. लहानची मोठी करावं आणि आपण लग्न करून द्यावं. तिची ओळख पाळख ज्या ठिकाणी नसते त्या ठिकाणी तिने आयुष्य घालवावं, असं चिन्ह आहे तुमचं आणि माझं. म्हणून लेक एकुलती एक दिली परक्या घरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
हो जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
बघा, आई रडते म्हणून काय बापाला रडू येत नाही का? बाप सुद्धा रडतो. म्हणून म्हणायचं आहे, माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा तो बाप रडतो मंडपा धरून. आणि काय म्हणतोय महिला मंडळ? माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
क्या बात है मास्तर.
बाप म्हणत आहे, बाप जेव्हा छोटीशी इजा होते तेव्हा आपण म्हणतो महिला मंडळ आई ग, पण ज्या वेळेला मोठा प्रसंग आपल्यावरती येतो तेव्हा मात्र बाप आठवतो. म्हणून तो बाप म्हणत आहे, किसा किसा. बाप म्हणत आहे, बाप जीव लावा पुरीला माझे जावई बुवा, जीव लावा पुरीला माझे जावई बुवा, जीव लावा पुरीला माझे जावई बुवा, सांभाळून जा बेगीन का गुदली वा, सांभाळून जा बेगीन का गुदली वा रे, सांभाळून जा बेगीन का गुदली वा. कारण जुन्या जमान्यामध्ये महिला मंडळ मोबाईल नव्हते, फोन नव्हतं, काहीच नव्हतं. तेव्हा होते पत्र, आणि त्या पत्राचं नाव होतं आंतरदेशी पत्र, निळ्या कलरचं. आणि मग ती पत्र लिहायचं आणि लेकीला जर निरोप पाठवायचा असेल तर तो लेकीच्या दारामध्ये 3 दिवसांनी पत्र जायचं आणि मग आई बापाची खुशाली, लेकीची खुशाली कळायची. म्हणून हा बाप म्हणत आहे, सांभाळून जा बेगीन का गुदली वारे, पण जीव लावा पुरीला माझे जावई बुवा, जीव लावा पुरीला माझे जावई बुवा,
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जिंदगी की यही रीत है, हर के बाद ही जीत है. लहानचे मोठे झाले ते एका घरामध्ये खेळले, एका शाळेमध्ये शिकले ते बहीण भाऊ. इतर वेळा दोघांचं भांडण होईल, पण ज्या दिवशी मुलीचं लग्न आहे त्या दिवशी मात्र भावाला सुद्धा रडायला येतं. म्हणून गाण्यामध्ये सांगायचं आहे, पोरगी म्हणते, माझा भाऊ रडतो, माझा भाऊ रडतो ग, माझा दादा रडतो, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा तो दादा रडतो गळ्यात पडून. आणि काय म्हणत आहे? माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून. बघा, शेवटच्या वळीमध्ये भाऊ म्हणत आहे, भाऊ काय म्हणतोय भाऊ? सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. चला वारा जहाजा रिंगण झालं पाहिजे, रिंगण. पडतो अक्षदा डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती. महिला मंडळ, तो लग्नाचा क्षण आठवा, ज्या क्षणी तुमच्या मुलीचं लग्न होत आहे, तुमच्या डोळ्यापुढे ठेवा आणि मग हा या गाण्यामध्ये हे कडवं सांगत आहे, ते क्षण तुम्हाला कसं वाटतंय मला सांगा. पडतो अक्षदा डोईवरती, सनई चौघडा गाणे गाती, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी शोभे ही जोडी. राम जानकी कृष्ण रुक्मिणी शोभे ही जोडी. पण नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. ही बहीण आपल्या भावाची वाट पाहते आणि म्हणते, ज्या सणाला ती वाट पाहते तोच सण आहे गौरी गणपती. त्या गौरी गणपतीच्या सणाला प्रत्येक बहीण आपल्या भावाची वाट पाहत असते आणि म्हणते, बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला.
माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला.
सणाला.
माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला.
सण वर्षाचा वर्षाचा गणपती, सण वर्षाचा गणपती, सण वर्षाचा बघा, सण वर्षाचा वर्षाचा गणपती,
गणपती. वर्षाचा गणपती, वर्षाचा गणपती.
नवी साडी ग, नवी साडी चोळी लेऊन मिरवायाला, नवी साडी चोळी लेऊन मिरवायाला, नवी साडी चोळी लेऊन मिरवायाला. मॅनेजर काय म्हणते? मॅनेजर बहीण काय म्हणते तुमची? बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला.
गौरी गणपतीच्या सणाला.
बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला.
गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपतीच्या सणाला.
मग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
वर वर वर. लेक कुणाची बी असू द्या, लेक कुणाची बी असू द्या, गरीबाची असू द्या, श्रीमंताची असू द्या, कुणाची बी असू द्या, लंगडी लुळी आंधळी पांगळी सुंदर असू द्या, पण तिचं लग्न करून द्यावं लागतं. म्हणून पोरा हो, पोरा हो, ज्याची होती त्यानंच नेली, ती ज्याची होती त्यानंच नेली. काय करावा, ज्याची होती त्यालाच नेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.